Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातील तीनशे पाच बाजार समित्यांपैकी तिसऱ्या क्रमांकावर आली. जळगाव जिल्ह्यात पहिली तर नाशिक विभागात तिसरी आली. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत पणन संचालनालयातर्फे विविध निकषांवर बाजार समित्यांची क्रमवारी जाहीर करण्यात येते. त्यात अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीनं क्रमवारीत राज्यात सतरावं स्थान प्राप्त केलं आहे. पायाभूत सुविधा व सेवा सुविधा अंतर्गत चौवेचाळीस पूर्णांक पाच गुण, आर्थिक कामकाज निकषाबाबत तीस गुण, वैधानिक कामकाजाबाबत अठ्ठेचाळीस गुण तर इतर निकषांबाबत एकोणावीस गुण असे एकूण एकशे एक्केचाळीस गुण मिळाले आहेत. बाजार समितीनं नाशिक विभागात तिसरा तर जळगाव जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळवला. बाजार समिती सभापती अशोक पाटील, सचिव डॉक्टर उन्मेष राठोड, अधिकारी कर्मचारी, विद्यमान संचालक मंडळ, हमाल, मापाडी, गुमास्ता, व्यापारी, शेतकरी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं बाजार समितीनं गुणवत्ता प्राप्त केली. अमळनेर बाजार समितीचा विस्तार, वाढलेली आवक, शेतकऱ्यांना रोखीनं पेमेंट, त्यांना देण्यात येणारा न्याय, व्यापारी, कर्मचारी, हमाल, मापाडी, गुमास्ता यांची शेतकऱ्यांप्रती सहकार्याची भावना, पारदर्शी कारभार बाजार समितीच्या यशाला पूरक ठरले. सोळा मे दोन हजार तेवीस रोजी सभापती अशोक पाटील यांनी सभापती पदाचा पदभार सांभाळला. दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील क्रमवारी पणन संचालनालयानं जाहीर केली आहे. माजी मंत्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली खासदार स्मिता वाघ तसंच माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या मार्गदर्शनानं सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गटातील संचालकांच्या सहकार्यानं बाजार समितीला हे यश प्राप्त झालंय. Vijay Patil, Daksh Police News, Amalner.